श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि आपल्या धर्मशास्त्रात आठवड्यातील प्रत्येक दिवस हा विशेष देवाला समर्पित असतो. सोमवार हा महादेवांची आराधना करण्यासाठी देण्यात येतो, तर श्रावण महिना हा महादेवाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात महादेवांची विशेष पूजा आणि आराधना केली जाते. अशा या श्रावण महिन्यातील सोमवारला विशेष महत्त्व असतं. श्रावणातील दर सोमवारी महादेवांवर जल अर्पण करण्यात येतं. त्यासोबतच प्रत्येक सोमवारी विशेष शिवामूठ अर्पण करण्यात येते. यंदा श्रावणामध्ये एकूण किती श्रावणी सोमवार असणार आहेत, तर एकूण चार श्रावणी सोमवार या श्रावण महिन्यामध्ये असणार आहेत. प्रत्येक सोमवारी महादेवांवर शिवामूठ अर्पण करण्याची परंपरा असून शिवामूठ म्हणजे काय, तर प्रत्येक वनस्पती आणि धान्यातून एक विशेष सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते. शिवतत्वांचे पूजन करताना या वनस्पतीच्या माध्यमातून नैसर्गिक सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळू शकते. शिवामूठ वाहिल्याने दोष दूर होण्यास फायदा होतो, आरोग्य लाभते, कर्जमुक्ती होते आणि शांती आणि समृद्धी प्राप्त होत असते. पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो अठ्ठावीस जुलै या दिवशी असणार आहे. या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या जीवनातील सर्व शत्रू संपून जातील, कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही, घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल, अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला या श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यानंतर बघा, पहिला जो श्रावणी सोमवार आहे तर तो अठ्ठावीस जुलैला असणार आहे. त्याची शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ असणार आहे. दुसरा श्रावणी सोमवार हा चार ऑगस्टला असणार आहे, त्याची शिवामूठ ही तीळ असणार आहे. तिसरा हा अकरा ऑगस्टला शिवामूठ ही मूग असणार आहे. चौथा हा अठरा ऑगस्टला शिवामूठ ही जव असणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करत असताना एका विशिष्ट मंत्रांचं पठण केलं जातं, पण तुम्हाला तो मंत्र येत नसेल तर सरळ तुम्ही OM namah shivay या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ही शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. दररोज शिवलिंगावरती गंगाजल, दूध, मध, बेलपत्र आणि राखेने अभिषेक करावा. OM namah shivay या मंत्राचा जप करावा. श्रावणात सोमवार खूप फलदायी मानला जातो. अविवाहित मुली चांगला वर मिळवण्यासाठी उपवास करू शकतात. त्याचबरोबर सात्विक अन्न खावे, गरिबांना दान करावे, भगवान शिवाची स्तुती करावी, आरती करावी, शिवमहिमा स्तोत्राचं पठण करावं, रुद्राभिषेक, जलाभिषेक या गोष्टी सर्व आपण श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये केल्या पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये तुम्ही शिवलीलामृत ग्रंथ ग्रंथाचं पारायण करावं. एकदा तरी श्रावण महिन्यात नक्की हे पारायण करा. यामुळे घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती असतात, इडापिडा असतात ना, तर त्या सर्व दूर होतात. खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं तुम्ही जर पठण केलं तर याचा अनुभव हा नक्कीच तुम्हाला येईल. त्यानंतर पुढचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही दररोज आपल्या घरामध्ये दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करावं, शिव पंचाक्षर मंत्राचं पठण करावं, शिवमहिमा स्तोत्रमचं पठण करावं. या स्तोत्र आणि मंत्रांना काय होतं तर एकतर आपली वाचा सुधारते, पण त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या देखील दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला श्रावण महिन्यामध्ये ह्या सर्व सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत. श्रावण महिन्यामध्ये श्रावणाचा जो सोमवार असतो तर त्या दिवशी प्रत्येकाला उपवास असतो, पण उपवासामध्ये काही पदार्थ जे आहेत तर ते पूर्णपणे वर्ज्य मानले जातात. त्यामध्ये वरई म्हणजेच भगरचं सेवन हे चुकूनही आपल्याला या काळामध्ये करायचं नाही आहे. भगर जर खाली तर तो तुमचा उपवास जो आहे तर तो मा ग्राह्य मानला जात नाही. बाकीचे तुम्ही फळं वगैरे संपूर्ण खाऊ शकता. तुम्ही निर्जली हा उपवास करू शकतात किंवा फक्त जल पिऊन किंवा फक्त फळांवरती तुम्ही हा उपाय उपवास जो आहे तर तो करू शकतात. महादेवांच्या सम स्मरणार्थ जर तुम्ही हा उपाय केला तर त्यांची विशेष कृपा ही आपल्यावरती प्राप्त होत असते. आता त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कशासाठी करायचा आहे त्याबद्दलची आता माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये OM namah shivay लिहिल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये आपण गेलो तर आपल्याला तिथे खूप छान, प्रसन्न आणि आरोग्यदायी वाटत असतं, पण तेच आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आपल्याला जाणवत असते. घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये भांडणं होत असतात किंवा मग ज्या वेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये दोष आपल्याला जाणवत असतात. भांडण, कटकट जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते. मुलांची प्रगती थांबून जाते, मुलं अभ्यास करत नाही किंवा मग मुलांचा आजारपण असेल, घरातील प्रत्येक व्यक्तीचा आजारपण असेल, त्यामध्येच आपला खर्च होऊन जात असतो. म्हणजेच काय तर याला आपण लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही असे म्हणत असतो. त्यामुळे लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात त्यावेळेस जर आपण हे उपाय केले तर त्याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला होत असतात. जर घरामध्ये पितृदोष असेल तरी सुद्धा हे ज्या अडचणी येतात त्या आपल्यासमोर येत असतात. त्यामुळे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ ज्यावेळेस अमावस्या असते, पौर्णिमा असते किंवा ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात त्या तिथींना काहीतरी दान हे आवर्जून करावं, जेणेकरून आपल्या पूर्वज जे आहेत तर ते प्रसन्न आपल्यावरती होत असतील. तर अशा पद्धतीने ह्या साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. किंवा त्याचबरोबर असे काही लोक असतात ना, या लोकांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही, याला आपण शत्रुपीडा किंवा शत्रुत्रास याचा दोष म्हणत असतो. त्यामुळे त्या लोकांची नजर आपल्या घराला लागते. घरातील मुलं आणि घरातील व्यक्तींचा स्वभाव हा हट्टी, चिडचिडा आणि तापट होऊन जातो. घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कटकट आणि भांडण वाढत असते, घरामध्ये एकोपा नसतो. त्यामुळेच घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकून राहावी. आपण जे काही निगेटिव्ह विचार करत असतो, आपल्याला असं वाटतं की मी कोणतंही काम करेल त्यामध्ये मला कधीच यश मिळणार नाही, असे जे काही निगेटिव्ह विचार आहेत ना तर ते सर्व दूर होतात ह्या उपायाने. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण तुम्ही जर केला तर नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व शत्रू संपून जाईल, कुटुंबावर कधीच वाईट संकट जे आहे तर ते येणार नाही. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. यासाठी तुम्हाला सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. ब्रह्ममुहूर्त हा सकाळी साडेतीन ते साडेपाच हा कालावधी असतो, पण जर तुम्हाला शक्य नसेलच तुम्ही आठ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता, कारण आठ नंतर राक्षसांची आंघोळ मानली जाते, त्यामुळे आठपर्यंतच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्याबरोबर श्रीहरी विष्णूंचं, माता लक्ष्मीचं आणि महादेवांचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी तुम्ही गार गरम कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला आता हे जे काही वस्तू सांगत आहे तर त्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्यामध्ये सर्वात पहिला आपल्याला आपला चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी थोडंसं कच्चं जे गाईचं दूध असतं तर ते टाकायचं आहे. कच्चं नसेल तुमच्याकडे तापवलेलं दूध असेल तर ते टाकलं एक चमचाभर तरीही चालेल. त्याचबरोबर पुढचं म्हणजे ह्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, एक वेलची टाकायची आहे, एक लवंग टाकायची आहे आणि थोडीशी बडीशोप जी असते तर ते टाकायची आहे. तर ह्या सर्व वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना हा जो मंत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. मंत्र अशा पद्धतीने आहे बघा, गंगेची यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु. म्हणजे काय तर गंगा गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी ह्या ज्या काही पवित्र नद्या आहेत तर त्यांचं मी आव्हान करत आहे आणि त्यांचं पाणी हे माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा मंत्र म्हणून आपल्याला आंघोळ करायची आहे. आता हा मंत्र तुम्हाला येत नसेल तर मग तुम्ही काय करू शकता तर तुम्ही OM namah shivay किंवा मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचा आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महादेवांचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. महादेवांचं पूजन हे राहू काळामध्ये चुकूनही तुम्हाला करायचं नाही. मी तुम्हाला Shubh muhart जो आहे तर तो सांगितलेला आहे, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे, नक्की चेक करा, तुम्हाला त्याचाही खूप फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.